बुद्धिबळात भारतीय ग्रँडमास्टर डी गुकेश आणि दिव्या देशमुख यांनी नुकत्याच झालेल्या युरोपियन बुद्धिबळ क्लब चषक स्पर्धेत सुवर्णपदकाची कमाई केली. डी गुकेश आणि दिव्या देशमुख यांनी या स्पर्धेत सांघिक अजिंक्यपद पटकावलं. भारताच्या निहाल सरीननंही वैयक्तिक सुवर्णपदक जिंकलं आहे. चीनमधील चेंगडू इथं झालेल्या कनिष्ठ आशिया बॅडमिंटन स्पर्धेत भारताच्या शायना मनिमुथू आणि दीक्षा सुधाकर यांनी मुलींच्या बॅडमिंटन एकेरीत आपापल्या वयोगटात सुवर्णपदक पटकावलं आहे. पंधरा वर्षांखालील वयोगटाच्या अंतिम फेरीत शायनानं जपानच्या चिहारू तोमिता हिचा एकवीस चौदा, बावीस वीस असा पराभव केला आहे. तर सतरा वर्षांखालील वयोगटात दीक्षानं भारताच्याच लक्षा राजेशचा एकवीस सोळा, एकवीस नऊ असा पराभव करत विजय मिळवला. कनिष्ठ आशियाई अजिंक्यपद स्पर्धेत महिला एकेरी गटात सतरा वयोगटातील विजेतेपद जिंकणारी दीक्षा ही पहिली भारतीय खेळाडू ठरली आहे. आजच्या निकालामुळे भारतीय संघानं या स्पर्धेत दोन सुवर्ण, एक रौप्य आणि दोन कांस्य पदकांची कमाई केली आहे. एकदिवसीय महिला क्रिकेट विश्वचषकात भारताचा सामना बांगलादेशसोबत होत असून पावसाच्या व्यत्ययामुळे हा सामना मध्येच थांबवण्यात आला आहे. नाणेफेक जिंकून भारतानं प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. त्यानंतर पावसानं हजेरी लावल्यानं सामना सुरू व्हायला विलंब झाला. पावसाच्या व्यत्ययामुळे हा सामना प्रत्येकी त्रेचाळीस षटकांचा करण्यात आला आहे. सामना सुरू झाल्यानंतरही पाऊस पडला तोपर्यंत बांगलादेशनं बारा षटकात दोन बाद एकोणचाळीस धावा केल्या होत्या. दरम्यान या स्पर्धेत विशाखापट्टणम इथं आज झालेल्या सामन्यात इंग्लंडच्या संघानं न्यूझीलंडवर आठ गडी राखून विजय मिळवला आहे. हवामान.